नमस्कार मित्रांनो, आता एक महत्त्वाच्या गोष्टीबद्दल मी माहिती सांगणार आहे. ChatGPT आणि पाण्याच्या वापरामुळे दुष्काळ. ChatGPT हे artificial intelligence, machine learning, large त्याचं म्हणजे एल एल एम मॉडेल्स म्हणतात त्याला. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी पाणी कुठे कुठे वापरलं जातं आणि त्याचा कसा वापर होतो, त्याच्यामुळे काय गोष्टी, भानगड काय असते, हे सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. थोडं ChatGPTमध्येच हे सगळ्या गोष्टी टाकून पाहिलं तर काय आलं ते एकदा वाचून दाखवतो तुम्हाला. आपण ए आय आणि ChatGPT सारख्या तंत्रज्ञानाचा रोज वापर करतो, पण यासाठी मोठ्या प्रमाणात वीज आणि पाणी लागते. विशेषतः डेटा सेंटर्स हे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी शक्तिशाली संगणक वापरतात, त्यामुळे ते गरम होतात. यांना थंड करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागते आणि यामुळे काही भागामध्ये पाण्याची टंचाई आणि दुष्काळाचा धोका वाढतो. ए आय आणि पाण्याचा संबंध. डेटा सेंटर सतत चालू राहतात, त्यामुळे त्यांना थंड ठेवण्यासाठी लाखो लिटर पाणी लागतं. काही भागात आधीच पाण्याची कमतरता असते आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वाढता वापर हा समस्या वाढवू शकतो. परड्या पर्यावरणावर याचा मोठा परिणाम होतो, म्हणून टिकाऊ ऊर्जा आणि कमी पाणी वापरणारे उपाय शोधणे महत्त्वाचे आहे. समस्या सोडवण्यासाठी उपाय: पुनर्वापर योग्य पाण्याचा वापर, सौर ऊर्जा आणि थंड हवामान असलेल्या भागात डेटा सेंटर्स आणि ए आयचा जबाबदारीने वापर. ChatGPT वापरणे सम थांबण्यासाठी गरज नाही, पण स्मार्ट टेक आणि पर्यावरणपूरक उपाय स्वीकारणे गरजेचे आहे. याचा अर्थ काय, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये आहे की सौर ऊर्जा आणि थंड हवामान असलेल्या भागात डेटा सेंटर्स उभारणं अतिशय महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही जर मराठवाड्यामध्ये एकही ठिकाण नाही की जिथं थंड हवामान आहे. फक्त हिवाळ्यामध्ये थोडाफार काळ तुम्हाला थंड शीत वातावरण भेटेल, अदरवाईज तिथे खूप प्रचंड गरमी असते आणि तिथे पाण्याची तर खूप कम कमतरता आहे. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं भविष्यामध्ये जे कुठे सेंटर येणार आहे ते मराठवाड्यामध्ये येणं तर शक्यच नाही, कारण त्याच्यासाठी लाखो लिटर पाणी लागतं. पहिलेच मराठवाड्यामध्ये पाणी कमी आहे आणि त्याच्यामध्ये असे जर सेंटर्स येणार असेल तर it will be a big problem for the state of Maharashtra. तर हे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याच्यासाठी लागणारे पाणी आणि वीज. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे ज्या मागे म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे डेटा सेंटर असतात ते प्रचंड मोठमोठाले असतात. त्याच्यामध्ये भरपूर मशीन्स असतात आणि त्या मशीनचा सतत वापर होत असल्यामुळे, प्रोसेसिंग होत असल्यामुळे ते प्रचंड गरम होत असतात आणि ते प्रचंड गरम झालेले यंत्र आपल्याला थंड करावे लागत असेल तर ते सगळं वातावरण थंड ठेवावं लागतं. त्याच्यासाठी पाण्याची आवश्यकता लागते आणि ते पाणी तुम्हाला मुबलक प्रमाणात कुठे भेटणार? समुद्रकिनाऱ्याच्या लगतच्या परिसरामध्ये, कोकणामध्ये वगैरे.
तर अशा ठिकाणी ते उभारणं गरजेचं आहे. तर भविष्यामुळे भविष्यामध्ये ChatGPT, artificial A I, machine learning या सगळ्यांचे जे ले डेटा सेंटर्स आहेत ते महत्त्वाचे तर आहेच, पण त्याच्यासाठी पाण्याची सोयी असणाऱ्या क्षेत्रामध्येच ते उभारू शकतात. Thank you.